ब्लाऊज बघ, ब्लाऊज बघ खया तो पटकन.
मित्रांनो, सध्या गिरगावाक असं सासरवाडी गेलंय, गणपतीच्या पायापडा गेलं असं. हे बघा, हे साईटीक घर असा. हे बघा, पोरगी धावत येतात. ती काल इली मी आज इलय त्यांका नेवसाठी. ही खुळी धावत इली. <laughs> एक खुळो हे धावता कडे. आता वायच नुकताच आता उघडला हिंबार, नाही तर मरणाचा हिंबार पडत होता. नमस्कार मित्रांनो, मी नंदकिशोर घाडी, Kokani Nandu या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. <coughs> मित्रांनो, गिरगाव किल्ले आता बोललोयस तुमका, गिरगाव किल्ले असं आहे सासरवाडी. तर हडेचो छोटंसं व्हिडिओ एक करून टाकतंय. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका.
पण तुमका माहिती.
कुठला फुलपाखरू होता, दिसला असत तुमका, उठान गेला. हिंबार तापाक लागला आजच, बऱ्याच दिवसांवायच उघडला. हे बघा, आणि हिशी लावल्यानी आहेत हे साईटीन असे सगळे. हे बघा, पूर्ण नारळाची झाडं आहेत. त्या खुळसाट बघा धावत येता. चप्पल तोडून टाकशी काय, नको तर या करू नको. आता खुळा खाई जाता. तवशी धरली काडे अंशू, ते तवशाचे याला असत. तवसा होता तर काढल्या नाही, तर तुमका दाखवलं असतंय मी. कुळसाटा बघा धावत येतात कशी. या या करा या बघा. चप्पल तोडा मग बघतोय काय तर तुमचा काय देतलय घेऊन नवीन चप्पल तुमका. चपला बिन ठेवतलय, चपला बिन. हा नाही ठेवलंय तर बघा. दोन दोन तीन तीन महिन्याक चपला लागतात. कशी ह्या करतात आणि तोडून टाकतात. का बापाशीची पेंडा काय?
चला मग आता परत पावसाचा वातावरण झाला. आता बघितलं, आता झिंबार तापत होता आणि आता लगेच बघा, लगेच पाऊस गरगरलो. हे बघा ढग बघा, लगेच काळोख केल्यान, कारण साईडने डोंगर भागा पूर्व, त्यामुळे पाऊस जास्त प्रमाणात पडता आडे या भागात पण, कारण पूर्ण डोंगर कडो साईडने. दाखवते तुमका. चला चला पाऊस येता.
हळूहळू पण
हे बघा पूर्ण डोंगर कडो. ह्या सर घर.
आपण थंयसर रावत थंयसर तिकडे
कसं वाटतं?
एक वर्षानंतर
ही घेऊ म्हणा दिवे ठेव. बसा बघे लाईन डोक्यात हात असले.
तकडे सर तू थंयसर माझ्या थोबडात कित्याक मारतोय?
अरे बस विहान
माका
गप रवा गो. ए तू बस चल. हो एवढं भात घालता नाही तुला.
तू व्हायसर बस.
आधी भाजी आणू गं बाबा. भाजी याच्यात पण वाहतो ना.
माका चार दे, चार दे, माका दोन दे, माका तीन.
इकडं
गाडी अजून गायब झाली. काय
गोडेवडा गेली आधी गाडी पण लावली.
देवगडच्या थंयसर चालले, ती खाली उतरली. जान ते बकरक मारतो. उई जान ते छुटलं त्याच्या तोंडावरती काय घेते.
ए ताबू झाडावरती चढता. होय. कसं खातंय रे बघ. ए ताबू काय घ्या आणि एक आणि एक. ए ताबू.
तर उशी बघा मित्रांनो केवढी झाली आहे. हा बघा या ते खाली आहे का. मित्रांनो संध्याकाळचे किती वाजतात सांगते तुमका, 7 वाजत इले, 7 वाजले. पाखरा बिकरा आराडतात हे बघा, किडे बिडे कसे आवाज येतात तो हे बघा. आणि डोंगर बघा कसा धुक्या उठला, मस्तपैकी वाटता छान. हे बघा मस्त धुक्या उठला डोंगरावरती. आज रात्री कुर्ल्यांका जाऊचो प्लॅन असा, व्हिडिओ पूर्ण बघा. कुर्ल्यांका जाऊचा विचार असा, बघूया कुर्ल्यांका गेलाय तर तो व्हिडिओ टाकीन मी तुमका, कारण आमचो गणपती 1.5 दिवसान पोचवलं, त्यामुळे काय खाऊ हरकत नाही, त्यामुळे बघू कुर्ल्यांका जाऊ. आता हडे म्हणतात नाही म्हणून म्हणता कुर्ल्यांका जाऊया, बघू गेलो तर व्हिडिओ येतलोच हा. चला.
काय नाही.
अजून तर काय नाही.
कोवळी असते रे. हा कवळी कवळी. आता हो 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 हो. कोणता दाखवतो रे काय फक्त कोणता? थांब थांब. किती नंतर जाऊ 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 दे.
हं.
एक बुटी बुटी रे पोट घमाल दे घम्याल. आमका कसं धरू गेला ना?
ना.
डायरेक्ट.
सोड सोड.
टाकतो.
दादा बॅटरी दे, बॅटरी दे दादा. मार खेकड्यावर.
एक नांगा तुटलं वाटतं.
<laughs> हा.
एक नांगो.
हम्म. सावाक बघता. कोणतरी फिरलेलं वाटतं, एक डेंगो दिसता.
येत आहे.
हा, थांब थांब.
धर घाल.
मार मार, ह्याच्यावर बॅटरी मार.
मार बरं तुझ्या बॅटरी.
वरती असतले अजून.
हा.
तिथे वरती असतले.
हम्म.
व्हिडिओ चालू आहे.
दे दे बॅटरी.
तुझ्या पकडली असती पण ती गेली पळून.
कुठे?
दिसती आता दिसली.
आणि एक छत्री काय? हा,
मी इकडे आहे. छत्री
माझ्याकडेच मी ठेवलंय काय काय? <laughs> असली तर व्हाळातच ठेवलं असतं काहीतरी. येताना दिसत.
ही कोणाची?
कुर्ली धरतानाच ठेवलं असतं.
माझ्याकडे होती.
तुम्ही खंय ठेवला?
काही ठेवूक नाही ना आता कुर्ली धरताना.
मी आता ठेवले.
हा, व्हिडिओ करताना छत्री ठेवला.
इथं इथं
खाली बघा कोणी जातो.
आहेच, पहिले थंय ठेवलं असतं. पहिली कुर्ली काय धरली आहे ना?
हो.
ते
ते हातीत दिलंय का तुझ्या काहीतरी?
नाही नाही नाही, हो, ही छत्री तुमच्याकडे होती.
बॅटरी दिली ना? हा.
आता तुम्ही टाकला म्हणून या घरी गेला कुर्ली.
काय मी इथं ठेवलं.
परत काढून मी हातात धरूनच बस.
चला जाताना बघूया मग, जाताना बघूया. असली तर व्हाळातच असतली. हा
मोबाईलला चार्जिंग ना.
हा
कसली चोट ती पण खाया मध्ये बोलतात व्यवहार आटापले.
हा
बाकी काय नाही, वगैरे कमी
लय वर इलो काय?
हा
एरियाच्या बाहेर इलो काय? नाही ना.
तरी तुमच्या गावातून नाही
हा हा
तरी इथे जवळ ना वाळातूनच
नाही आता चला.
आता नाही, आता ह्या गेला, आता चढ झालं सगळं.
जाऊ. पावसाळ्यापासून
ह्यानाच जाऊया मग. वर जाऊन परत मळी चालू होईल माका वाटतं मग.
हो
रवला खाली सामान सगळा. सामान घेऊन कोयतं तर रवलं.
हम्म हम्म चला मग जाऊया पाठी त्या वर जाऊया.
इथून बघून येतो जरा त्या जरा बोल.
पैसून
या ह्याच्यातून बसतात
नसतं नाही तिकडे.
व्यापारी असं दिसले तर.
वर वर कर ना,
त्याका काय वया गो कपडे?
उजेड दिसत नाही रे.
हे बघा मित्रांनो, रात्री कुर्ल्यांका गेले होते, इतके कुर्ले गावले सगळे, सगळे बाळेपट्ट्याचे कुर्ले आहेत. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, कमीत कमी 15 एक कुर्ले होत माझ्या हिशोबान. आणि सगळे बाळ्यापट्ट्याचे आहेत. हे बघा, एक नंबर कुर्ली, ही डोंगरातली कुर्ली असा सगळी.